दादा, कोणती भेंडी आहे?
हिरवी भेंडी आहे.
नक्की हिरवी आहे?
नक्की हिरवी आहे.
चिठ्ठी टाकली होती का?
चिठ्ठी टाकली होती.
नाही तर हिरवी म्हणायचं आणि लाल उगवायची.
नाही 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 नाही, हिरवी आहे.
हां, ठीक आहे. मध्यंतरी जेव्हा आम्ही भाजीपाल्याच्या रील टाकल्या होत्या आमच्या शेतातल्या, तेव्हा खूप जणांनी बियाण्यांची मागणी केली होती. तर तेव्हा पक्व पण झालं नव्हतं आणि सॉर्टिंगही नव्हतं झालं बियाण्यांचं. पण आता मात्र आमचं सॉर्टिंग आज आम्ही कंप्लीट करतोय आणि ज्यांना ज्यांना बियाणं हवं आहे ते आता आमच्याशी संपर्क करू शकतात. फक्त एवढंच सांगेन की प्रत्येक व्हेरायटीच्या फक्त पाच ते दहा बियाच मी शेअर करू शकेन. तुम्ही विरजण म्हणून यूज करा त्या बिया, तुमच्या शेतात लावा, वाढवा आणि मग वाटल्यास तुम्ही अजूनही दुसऱ्या लोकांना त्या शेअर करू शकाल. कधी मला गरज पडली तर मी पण तुमच्याशी संपर्क करू शकेल. काकडीचे काही प्रकार आहेत, फुटवाळूकचे प्रकार आहेत, भेंडीचे चार पाच प्रकार आहेत, पंखवाल आहे, आंबाडीचे दोन तीन प्रकार आहेत. फक्त जी लाल आंबाडी आहे ना, त्याचं बी मात्र भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. ते तुम्ही अगदी किलो दोन किलो सुद्धा शेतात लावायसाठी आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि आज बियाण्यांच्या निमित्ताने जेव्हा हा व्हिडिओ मी घेते आहे तर एका खूप महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. मला स्वतःला पूर्वीपासूनच बी बियाण्यांची आवड होती. जेव्हा मी किचन गार्डनिंग करायची तेव्हा थोडं थोडं बियाणं जप जमा करणं, जे ज्यांना गार्डनिंगची आवड आहे त्यांच्यासोबत शेअर करणं हे मी आधीपासून करत आलेली आहे. पण गेल्या चार वर्षापासून जेव्हा आम्ही स्वतः नैसर्गिक शेती करायला सुरुवात केली तेव्हा हे बियाणं संवर्धनाचं काम जे माझं अगदी एवढंसं होतं ते थोडंसं असं आता वाढलं. आणि ह्या प्रोसेसमध्ये माझ्या लक्षात आलं की किती ज्याला आपण म्हणतो की अतिशय महत्वाचं, अतिशय क्लिष्ट, अगदी सातत्याने ज्याच्या मागे लागून हे काम करावं लागतं असं काम आहे बीज संवर्धनाचं. आणि बरेचदा लोकांना ह्या कामाच्या ह्या क्लिष्टतेची कल्पनाच नसते. मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देते की जेव्हा फूट वाळूक आमच्या शेतामध्ये भरपूर झाले होते आणि ते अगदी खूप पिकून गेले की ते मी शेतावरून घरी जाताना घरी घेऊन जायची बियाण्यांसाठी. तर जेव्हा ते खूप पिकतात तर ते असे स्मॅश लगदा होतो त्याचा, तर अगदी ते अगदी सांभाळून उचलणे, पॉलिथिनमध्ये ठेवून, किंवा नंतर नंतर तर मी डब्बा घेऊन यायची ते फुटवाळू व्यवस्थित घरी नेता यावं म्हणून. मग घरी जेव्हा मी शेतावरून जायची तेव्हा मी खूप थकलेली असायची खरं म्हणजे, पण तरीही मी सगळा थकवा बाजूला ठेवून पहिले ते फुटवाळू पाण्यात त्या बिया काढून स्वच्छ धुवून चाळणीवर निथळायला ठेवायची. मग त्या बिया बाल्कनीत, म्हणजे पहिल्यांदा असं झालं होतं की चाळणीत मी निथळायला ठेवल्या आणि बाल्कनीत ठेवली ती चाळणी.
आणि मला आठवण नाही राहिली. मी ती बाहेर ठेवली आणि झोपून गेली रात्री. जेव्हा मी सकाळी उठली आणि बाल्कनीत गेली तर ते पूर्ण बियाणं उंदरांनी खाऊन टाकलेलं होतं. माझा इतका जीव तुटला तेव्हा, मला इतकं वाईट वाटलं. आणि त्याच्यानंतर मात्र मी खूप ती गोष्ट माझ्या नेहमीसाठी लक्षात राहिली. मी जेव्हा पण कोणतं बियाणं बाल्कनीत सुकायला घालते तर मी रात्री झोपताना एकदा चेक करते. तर किती छोटीशी गोष्ट वाटते ना की काय ह्या चार पाच तर बिया आहेत, पण त्याच्या मागे इतकी जास्त मेहनत असते. आणि बरेचदा लोकांना त्याचं तितकं महत्व त्या बियांचं वाटत नसतं. फेसबुकवर काही पर्यावरणप्रेमी म्हणू आपण असे लोक आहेत, त्यांच्यापैकी मी आवर्जून उल्लेख करेल की खडसे सर आणि धनंजय मिसाळ दादा. तर ह्या दोघांनी पण मला नेहमी पोस्टाने बिया पाठवलेल्या आहेत स्वतःहून. त्यांना कुठेतरी जाणवलं होतं की मी फेसबुकवर ज्या पोस्ट टाकायची की काही मी बी पेरलं, मग छोटे उगवलेले रोपं यांचं मी नेहमी पोस्ट टाकायची. तर माझी ती आवड पाहून त्यांनी मला बियाणं स्वतःहून पोस्टाने पाठवलेलं आहे. खडसे सरांनी तर मला कितीतरी अशा टिप्स दिल्या की बियाणं आपण स्टोअर कसं करायचं, आणि खूप माहिती मला धनंजय मिसाळ दादांकडून आणि खडसे सरांकडून मिळाली. त्यांच्याकडून मला मोटिवेशन मिळालं खरं म्हटलं तर हे बीज संवर्धनाचं, बीज देवाणघेवाण करण्याचं. पण तसंच त्या दोघांनी त्यांचा आणखी एक अनुभव माझ्यासोबत शेअर केला की जेव्हा मी त्यांना कळवायची की बघा बी रुजलं, किती दिवसात रुजलं, तर तेव्हा ते मला म्हणायचे की आम्ही खूप जणांना अशा पद्धतीने बियाणं पाठवलं, पण लोकांना बरेचदा जाणीव पण नसते की पोस्टात बियाणं टाकायला, सगळं करायला काहीतरी मेहनत लागते. मग निदान आपण कळवलं तरी पाहिजे की त्या बियाण्याचं पुढे चालून काय झालं, की तुम्ही ते रुजवलं का, त्याला किती दिवसांनी अंकुर आला म्हणा, फूल धरलं म्हणा, फळ धरलं म्हणा. तर ह्या गोष्टी शेअर करण्यामागे ना मध्ये ना एक आनंद असतो आणि तो आनंद असं वाटत असतं समोरच्या व्यक्तीला की त्यांनी आपल्यासोबत शेअर करावं. पण बरेचदा हे घडून येत नाही आणि मग असं झालं की हळूहळू ते मोटिवेशन कमी होतं. असं वाटतं की अरे कशाला आपण उगीचच मेहनत घ्यायची ना, समोरच्याला तर त्याचं काहीच वाटत नाहीये. तर कुठेतरी बीज संवर्धनाचं महत्व समजून घ्या आणि आम्ही जे बियाणं देतो त्याची किंमत जी आम्ही ठेवली आहे ना ती अगदी ज्याला म्हणतात ना की अगदी वाजवी अत्यल्प दर आम्ही ठेवलाय. खरं पाहिलं तर बियाण्याचं मूल्यच होऊ शकत नाही, बियाणं हे अमूल्य आहे. पण आता हे बघा तुम्ही की ही मेहनत आहे, दादा हे काढतात आहे बियाणं, याच्या मागे आम्हाला काही लेबर चार्ज पडतो, पुढे चालून त्याची साठवणूक असते, आपल्याला ते हार्वेस्टिंग म्हणा सगळ्या गोष्टींच्या मागे मेहनत असते, पुढे चालून त्याच्या पुड्या बांधणं आहे, पोस्टाने पाठवणं आहे, हे पण काम काही सोपी नाही आहे, याच्या मागे वेळ जातो.
श्रम असतात. तर त्याच्यामुळे एक वाजवी दर आम्ही आमच्या बियाण्यांचा ठेवलेला आहे. हा काही खूप मोठा असा व्यवसाय करायच्या दृष्टीने ही गोष्ट केलेली नाहीये. कुठेतरी हे काम सस्टेनेबल झालं पाहिजे, एवढाच याच्या मागचा उद्देश आहे. आणि आणखी एक गोष्ट मला मनापासून वाटतं की जसं मला खडसे सरांकडून, धनंजय मिसाळ दादांकडून प्रेरणा मिळाली की आपणही बियाण्यांचं संवर्धन सुरू केलं पाहिजे. साखरकर गुरुजी आहेत, धामणगाव रेल्वे भिल्ली इथे असतात, ते पण माझं त्यांच्याकडूनही मला प्रेरणा मिळालेली आहे नेहमीच. ते तर खूप दिवसांपासून बीज संवर्धनाचं काम करतात आहे. तर प्रत्येकाने, मी असं म्हणत नाही की मी खूप एक्सपर्ट आहे या विषयात, मी अजूनही शिकते आहे, अतिशय छोट्या प्रमाणात माझं हे काम आहे, पण कुठेतरी प्रत्येकाने छोट्या प्रमाणात का होईना स्वतःच्या शेतात जे बियाणं होतं आहे, जे देशी बीज आहे, ते आपण आपल्या आपल्या लेवलवर आपण त्याचं संवर्धन केलं पाहिजे आणि निदान दहा पंधरा वीस लोकांना तरी आपण ते शेअर करू शकलो पाहिजे. काही लोकांना आपण मोटिवेट करू शकलो पाहिजे की तुम्ही पण या पद्धतीचं काम करा. हा आजचा हा व्हिडिओ घेण्यामागचा माझा उद्देश आहे. धन्यवाद.